प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 4 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये आता मीडियासमोर सईने ठोकून सांगितलं, तू माझी आई नाही आहेस, माझी आई फक्त आणि फक्त मुक्ताई आहे. आणि या सगळ्यामध्ये अख्ख्या मीडियाच्या समोर केलेला सईचा खुलासा हा निर्णायक ठरत. आता इकडे काहीही झालं तरी मी माझ्या बाळाला मिळवणारच, माझ्या बाळासाठी वाटेल ते त्याग करायला मी तयार आहे, असं म्हणत मुक्ताने केलेला धमाका हा निर्णायक ठरलेला आहे. इकडे मिहीरच्या डोक्यामध्ये सारखे तेच विचार चालू असतात की मिहिकाचं प्रेग्नन्सीच्या गोष्टी, आणि तो विचार करत असतो काय करू काय करू, मला कोमलला या गोष्टी बोलायला पाहिजेत. तोपर्यंत कोमल तिकडे येते आणि आज टिफिनला काय करू, घरामध्ये अंडी आहेत, मी बुर्जी शिकलेली आहे, बुर्जी करू शकते हमी, आणि पनीरसुद्धा करू शकते, किंवा तुला चिकन हवे का, चिकन हवे असेल तर चिकन करेन, पण भाकरी हवी असेल ना तर गोदाजी येईपर्यंत वाट बघायला लागेल, त्या आल्यावरती भाकरी करेन, बाकी दुसरं काही हवं असेल तर तू मला सांग, मी तुला टिफिन बनवून देते, असं म्हणत कोमल बोलत असताना इकडे आता मिहीर विचार करतो, आत्ता आत्ता कुठे कोमल माझ्यावरती विश्वास ठेवायला लागलेली आहे आणि मी तिला आत्ता फसवू शकत नाही. जे काही माझ्या मनात चाललंय किंवा जे काही मला समजलंय ते मला तिला सांगायलाच पाहिजे, असं म्हणत आता मात्र मिहीर म्हणतो, कोमल ऐक ना, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती मग आता कोमल सांगायला लागते, बोल ना मिहीर, काय बोलायचं तुला, असं म्हटल्यावरती मग आता मिहीर सांगायला लागतो, ते हे, असं म्हणत तो आता आपल्या मनातली गोष्ट सांगण्यासाठी कोमलच्या समोर येतो. पण कोमलचा हसरा चेहरा किंवा कोमलचं ते सोज्वळपणा पाहून तो विचार करतो, नाही नाही, आत्ता जर का मी हे सगळं हिला सांगितलं तर हिला उगाचच त्रास होईल आणि उगाच नको त्या गोष्टींकडे आता पुन्हा एकदा ही वळेल. त्यावरती कोमल म्हणते, बोल ना मिहीर, काय झालं, काय सांगायचंय तुला, असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये तो सांगायला लागतो काही नाही, आणि तो निघून जातो. मिहीर निघून गेल्यावरती कोमल आपली उगाचच हसत बसत असलेली असते. ती विचार करते, काय आहे ह्याचं, ह्याच्या डोक्यात काय चालू असतं खरंच काही कळत नाहीये, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता ती हसत असते आणि मिहीर निघून जातो. इकडे मुद्दाम आता सईने सावनीला माकडासारखं तोंड करून ठेवलेलं असतं, मिशा काढलेल्या असतात, नाक लाल करून ठेवलेलं असतं आणि हे सगळं चालू असताना इकडे बेल वाजते. बेल वाजल्यावर ती सावनी विचार करते, 9 वाजले आणि इतका वेळ मी झोपून राहिले, नाही नाही, म्हणजे आता हे बहुतेक मीडियावाले लोक आले असतील आणि त्यांनी बेल वाजवला असेल. ओ my God, माझा हा अवतार घेऊन मी कुठे बाहेर जाऊ, मी अजूनही नाईटीमध्ये आहे, ते काही नाही, मला कपडे बदलायला पाहिजेत, पण नाही नाही, आज मी दार तर उघडू द्या, मग बघूया कपडे बदलायचं काय करायचं ते. आज हा विचार करत आता ती पटकन केस कसे बसे बांधते आणि दार उघडते. दार उघडल्यावरती मीडियाची लोकं आधीच तिला पाहून आता खो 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 हसायला लागतात आणि सावनीला कळतच नाही की हे लोकं हसतायत तरी का, आणि ती सुद्धा हसायला लागते. या या आत या, आणि ती लोकं आतच येत सुद्धा हसायला लागतात. सावनी विचार करते, आज यांना इतकं हसायला काय झालंय, काय मी तर जोक सुद्धा केलेला नाहीये, असं म्हणत सावनी आता विचार करत असते की हसतायत का हसतायत का, तिला कळतच नसतं. तोपर्यंत इकडे आता सई येते. सई सुद्धा हे सगळं पाहते आणि ती हसायला लागते. हे मुळातच काम सगळं सईने केलेलं असतं आणि त्यामुळे तिला आता खो खो हसू येत असतं. तिचा याच्या मागे एक वेगळाच हेतू असतो आणि त्यामुळे ती हसत असते. बरं, आता मीडियावाले इतक्या जोराजोरात का हसतायत किंवा सई का हसते, सावनीला काहीच कळत नसतं. आणि मग सावनी सांगायला लागते, काय झालंय काय, इतकं हसण्याची काय गरज आहे, इतकं का हसताय तुम्ही, असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण हसत असताना ते म्हणतात, मॅडमना सुद्धा दाखवा की आपण का हसतोय ते, असं म्हणत ते आता सावनीला चेहरा तिचा दाखवतात. ज्या वेळेला सावनीला चेहरा दाखवतात, सावनी तो चेहरा बघते आणि तिला लक्षात येतं की या सगळ्यामध्ये आता ह्या सईचंच हे कारस्थान आहे. मग ती चिडते, हे सगळं तू केलंस ना, बोल, हे सगळं तू केलंस ना, का केलंस हे सगळं, मला तर काहीच कळत नाहीये की तुला या सगळ्यामध्ये झालंय तरी काय हे करायला, असं म्हणत चिडलेली सावनी सईवरती हात उगारणार असते. त्याच्यामध्ये सई विचार करते, बरं झालं मी हे सगळं केलं आणि बरं झालं ही लोकं आत्ता इकडे आली, ती ही लोकं आल्यामुळे या सगळ्यामध्ये आता त्यांच्या समोरच मुद्दामच आता म्हणजे ही मला मारेल आणि हे लोकं बघतील असं म्हणत ती खूपच खुश झालेली असते. आणि आता सावनी मम्मा मला कधी एकदा मारते आणि कधी एकदा सगळ्यांच्या समोर वाईट ठरते आणि मुक्ताई मला घेऊन जाते असं तिला झालेलं असतं. हे सगळं चालू असताना मिहीर आणि कोमल पण तिकडे येतात आणि सगळेच जण खो खो हसायला लागतात. आणि त्यावरती सावनी अधिकच चिडते, बोल तू मुद्दाम केलंस, बोल तू मुद्दाम केलंस, असं म्हणत चिडलेली आता इकडे सावनी जोराजोरात आरडाओरडा करायला लागते आणि तिच्यावरती हात उचलायला निघते. तोपर्यंत तिकडे हर्ष येतो. हर्ष आल्यावरती या सगळ्यामध्ये आता हर्ष हे पाहतो, तितक्यात धावत पळत मुक्ता येते, काय चाललंय म्हणून ती धावत पळत आतमध्ये यायला लागते. आणि ज्या वेळेला ती आतमध्ये यायला लागते तोपर्यंत इकडे ती हर्षला धडकते. हर्षला धडकल्यावर ती तिच्या हातामधून तिचा जो छोटासा मोबाईल असतो तो खाली पडतो आणि हर्ष तो मोबाईल पाहतो. त्यानंतर मुक्ता धावत पळत आत जाते. हर्ष विचार करायला लागतो, हा मोबाईल मी याच्या आधी सुद्धा कुठेतरी पाहिलेला आहे.
तोपर्यंत मुक्ता आत येते आणि हर्ष पाहतो की सावनी आता सईवरती हात उगारते आहे आणि मग हर्ष तिला थांबवतो. थांब सावनी असं म्हणत तो सावनीला आवाज देतो. ज्या वेळेला सावनीला आवाज देतो त्यावेळेला सावनी आता थांबते आणि तिकडे पाहायला लागते आणि मग तो सावनीकडे येतो. अगं लहान आहे ना ती, ती लहान आहे, तू या सगळ्यामध्ये तिच्यावरती इतकी का चिडलेली आहेस, इतकं चिडायचं काहीच कारण नाही आहे तुला, असं म्हणत तो आता तिला समजावून सांगतो, मीडिया आहे, मीडिया आहे. मग सावनी म्हणते खरंच तर म्हणजे सई इतकी गोड आहे ना आणि या सगळ्यामध्ये इतके गोड चाळे करत असते ना की काय सांगू, सईच्या या गोडपणाला काही लिमिटच नाही आहे. असे आधी चाळे करते आणि मग घाबरते असं म्हणत अख्ख्या मीडियाच्या समोर आता इकडे हर्षने तिला हे करता करता वाचवलेलं असतं आणि हर्षने या सगळ्यामध्ये आता तिला थांबवलेलं असतं. हे सगळं चालू असताना मग आता मीडियाच्या समोर ती सांगते, नाही नाही, आमची सई खूपच क्यूट आहे आणि क्यूट सई आता ही अशी नाटकं रोजच करत असते, आजच नाही, तिची ही नाटकं रोजच्या रोज चालू असतात असं म्हणत ती आता सईचं कौतुक करायला लागते. अचानकपणे हिला काय झालं, अचानकपणे हिने मला मारलं का नाही, सईला जरा आश्चर्यच वाटतं. हात उगारलेला हात तिने खाली का ठेवला याचं सईला आश्चर्य वाटतं आणि सई या सगळ्यामध्ये विचारच करत बसते. बरं आता हे सगळं चालू असताना मीडियाची लोकं तिची मुलाखत घ्यायला आलेली असतात. त्यावरती ती सांगते की ठीक आहे तुम्ही बसा, मी पटकन 2 मिनिटात उरकून येते, कारण ना या सगळ्यामध्ये आता हे असं तोंड घेऊन मी इंटरव्ह्यू नाही ना देऊ शकत, असं म्हणत सावनी तिकडून निघून जाते. सावनी निघून गेल्यावरती आता इकडे लगेचच ती तयार होऊन येते. हर्षच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं चालू असतं. हर्ष या सगळ्यामध्ये आता विचार करत असतो आणि सावनी चिडत चिडत सईकडे रागारागात बघत तिकडून निघून जाते. थांब, तू मला हे केलंस काय, तुला अद्दल घडवल्याशिवाय मी गप्पच नाही बसणार. मग ती आता व्यवस्थित आटपून साडी बिडी नेसून आता बाहेर येते आणि साडी नेसून आल्यावर ती सांगायला लागते, आमची सई खूप गोड आहे, आमच्या सईची मी खूप काळजी घेते, तिचा अभ्यास पण मीच घेते, तिचं सगळं सगळं लाड मी करते, तिच्या शाळेची फीसुद्धा मीच भरलेली आहे आणि त्याचप्रमाणे तिच्या शाळेची फी भरून मी या सगळ्यामध्ये तिला आता चांगले ट्युशन लावलेले आहेत, तिला सगळे क्लासेस लावलेले आहेत, काहीच काळजी करायला नको, सगळं सगळं काही नीट नेटकेपणाने चाललेलं आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये ती आता सईचं कौतुक करत असते. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी सईसाठी स्वतः अन्न बनवते, मी एक चांगली आई बनण्याचा माझ्या परीने आटोकाट प्रयत्न करत आहे असं म्हणत सावनी आता सईचं इतकं काही कौतुक करत असते किंवा सईबद्दल इतकं भरभरून बोलत असते की खरंच ऐकणाऱ्याला वाटावं की ही किती चांगली आई आहे आणि ही या सगळ्यामध्ये आता किती काळजी घेते आपल्या मुलीची, असा सावनी देखावा उभा करत असते. मगाशी जे काही बघितलं ना ते फक्त आणि फक्त सईचा आमच्या खोडकरपणा होता बरं का. आमची सई हा असा खोडकरपणा करत असते, तिला या सगळ्यामध्ये ना खोडकरपणा करायची हौसच आहे, त्यामुळे तुम्ही ना त्याच्याकडे काही लक्ष देऊ नका आणि या सगळ्यामध्ये तिचा खोडकरपणा सोडून द्या असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता सईचा खोडकरपणाबद्दल बोलत असते, मी किती तिची काळजी घेते असं खोटा खोटा दिखावा करत असताना तिकडे सागर येतो. सागर येतो आणि या सगळ्यामध्ये सागर एकदाच ओरडतो, खोटं आहे हे सगळं. आणि सगळेजण सागरच्या दिशेने पाहायला लागतात. अचानकपणे सागरची झालेली एंट्री या सगळ्यामध्ये निर्णायक ठरणार असते. सागर म्हणतो, किती खोटारडी बाई आहे हे मला माहिती आहे ना, ही किती आता माझ्या मुलीची काळजी घेते, किती कारस्थानं करते, हे सगळं सगळं मला माहिती आहे. त्यावरती मग आता सावनी उठते आणि सागर काय चाललंय तुझं? सागर म्हणतो, तुझं काय चाललंय? मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सावनी, काय बोलायचं आहे बोल. सागर म्हणतो, तू ये इकडे, मला तुझ्याशी दुसरं काहीतरी बोलायचं आहे. असं म्हणत सागर या सगळ्यामध्ये आता सावनीला घेऊन तिकडे बाजूला जातो. त्याला फक्त सावनीला सांगायचं असतं की मी तुला सगळा पैसा प्रॉपर्टी द्यायला तयार आहे, तू फक्त सईची कस्टडी सोड. असं म्हणत तो आता तिकडे येतो आणि तो सांगायला लागतो, सावनी सावनी महत्त्वाचं बोलायचं आहे. सावनी म्हणते, बोल काय बोलायचं आहे? यावरती तो सांगतो, हे बघ, मला तुला जे सांगायचं आहे ना ती एकच गोष्ट आहे की मी तुला जे काही हवंय ते सगळं सगळं द्यायला तयार आहे. तुला काय हवे? घर हवे, प्रॉपर्टी हवे, बंगला हवे, माझी कंपनी हवे, जे काही तू मागशील ते सगळं सगळं मी तुला देईन. फक्त आणि फक्त तू आता मला सईची कस्टडी दे, बस, बाकी मला काही नको आहे. या गोष्टीवरती तू विचार कर आणि हे जे काही पत्रकार परिषद आणि या सगळ्या गोष्टी आता तू या करण्याचा प्रयत्न केलायस ना, या पहिल्या गोष्टी बंद कर. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता सागरने तिला ऑफर दिलेली असते. सावनीला ही ऑफर पटलेली पण असते, पण इथे मध्येच खूप मोठा गोंधळ होणार असतो. सावनी म्हणते, ठीक आहे, बघते मी, विचार करते. असं म्हणत सावनी आता तिकडून निघून जाणार, पण ज्या वेळेला सावनी निघणार त्याच वेळेला तिकडे हर्ष येतो. हर्ष आल्यावरती मग मात्र आता इकडे तो सावनीला थांबायला सांगतो, सावनी थांब. आणि मग तो सावनीसोबत असं काहीतरी वेगळंच बोलायला लागतो की ज्याच्यामुळे सावनी आपोआपच चार्ज होते आणि सावनी म्हणते, अच्छा. सावनीला खूप महत्त्वाची गोष्ट ही कळलेली असते की ती मुक्ता आहे. ही गोष्ट समजल्यामुळे आता मात्र सावनी एक वेगळाच पवित्रा घेते आणि ती या सगळ्यामध्ये आता खरं तर सांगायला निघालेली असते की या सगळ्यामध्ये आता ही म्हणजे मी प्रॉपर्टी पैसा घेऊन सईला द्यायला पण तयार झालेली असते, पण इकडे हर्षने बाजी पलटलेली असते. मग आता सागर वाट पाहत असतो की कधी एकदा सावनी येते आणि सगळ्यांच्या समोर हे सांगायला लागते, म्हणून सागर तिची वाट पाहत असताना सावनी येते. आणि आता ना एक खरा तर खूप मोठा गोंधळ झालाय. म्हणजे अचानकपणे मी तुम्हाला जे काही सांगणार होते त्या गोष्टी पूर्णपणे पलटलेल्या आहेत आणि आता या गोष्टी एकदम वेगळ्याच झाल्या आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण सावनीला विचारतात, काय झालंय? यावरती सावनी म्हणते, या सगळ्यामध्ये मी माझ्या मुलीची इतक्या पद्धतीने काळजी घेत आहे पण पण आज सागर कोळींनी त्यांची लायकी दाखवली. यावरती आता लोक म्हणायला लागतात, काय झालंय, सागर कोळींनी असं काय केलंय? यावरती मग आता ती सांगायला लागते, मी माझ्या मुलीला चांगली पद्धतीने सांभाळत असताना या सगळ्यामध्ये आता यांनी मला पैशाची ऑफर दिली. पैशाची ऑफर करून माझ्याकडून माझ्या मुलीला खरेदी करण्याचा हे प्रयत्न करतायत. मी या सगळ्यामध्ये नकार दिला तर मला धमकीसुद्धा देण्यात आलेली आहे. हे सगळं आहे ना सागर कोळी मुद्दाम करतायत मला त्रास देण्यासाठी, असं म्हणत इकडे आता सावनी सागरचं नाव बदनाम करत या सगळ्यामध्ये त्याला आता बोलत असते आणि त्याला आता सांगत असते, सगळ्या मीडियाच्या समोर सांगत असते की हा मला बदनाम करतोय, हा माझ्याकडून मुलगी काढून घेतोय. सागर म्हणतोय, सावनी काय चाललंय तुझं, मी तुला असं कधीतरी काय म्हटलो का? सावनी म्हणते, नाही नाही, हा असाच आहे, म्हणजे आजचीच गोष्ट नाही आहे, हा सगळं आधीपासून करतोय जिथपासून ह्याचं लग्न झालंय. म्हणजे खरं तर या सगळ्याचं मूळ आहे ती म्हणजे मुक्ता. मुक्ता सागर कोळी यांचं लग्न झाल्यापासून हे दोघंजणं मला असे असे त्रास देत आहेत. म्हणजे आत्तासुद्धा आमच्या घरामध्ये जे काही चाललंय ना त्यातसुद्धा मुक्ता इंटरफेअर करण्यासाठी या सगळ्या गोष्टी करते आहे. तुम्हाला पाहायचं आहे ती काय करते ते, असं म्हणत सावनी या सगळ्यामध्ये आता मात्र मुक्ताला एक्सपोज करण्यासाठी खूप मोठी गोष्ट करायला लागते. आणि आता ती सांगते, मी तुम्हाला दाखवते ही सगळी मुक्ता माझ्या घरावरती लक्ष ठेवण्यासाठी काय काय करत आहे ते. यावरती आता मात्र ती सांगते, एक पाण्याचा जग आणायचा आणि मुक्ताच्या इथे ते मुक्ताच्या तोंडावरचा ती चष्मा काढते. चष्मा काढल्यावरती मुक्ताच्या चेहऱ्यावरती ते जगमधलं पाणी ओतते आणि आता पाणी ओतल्यावरती ती आता सांगायला लागते, ही बघा, ही कोण आहे, ही गोदा आहे का? नाही ना, ही गोदा नाही आहे. या सगळ्यामध्ये आता ही आमच्याकडे घरात गोदा बनून राहते, पण ही गोदा नाही तर ही आहे मुक्ता. म्हणजे आता माझ्या घरावरती संशय घ्यायला, माझ्या पोरीवरती लक्ष ठेवायला, माझ्या पोरीला आणि मला त्रास देण्यासाठी ही इकडे आलेली आहे. बघा बघा, हिचा खरा चेहरा तुम्हाला पाहायचा असेल तर बघा, असं म्हणत तिच्या तोंडावरचा चष्मा काढून पाणी मारून सगळं सगळं तोंडावरचा मेकअप आता काढते आणि आता त्यावरती सगळेजण पाहायला लागतात आणि सगळेजण तिच्याकडे कॅमेरा फिरवतात. मुक्ताची झालेली गोदा आणि गोदावरून परत आलेली मुक्ता हे सगळेजण तिचं ट्रान्सफॉर्मेशन बघतात. सगळ्यांनाच धक्का बसतो आणि सागरला मुळात धक्का बसतो की या सगळ्यामध्ये हे कळलं कसं सावनीला, पण हे कळलेलं असतं खरं तर हर्षला. या सगळ्यामध्ये आता ती सांगायला लागते, मुळातच ही ना अशी प्रत्येकाच्या घरामध्ये घुसत असते, प्रत्येकाच्या घरामध्ये घुसून ही दरवेळेला कारस्थानं करते आणि कारस्थानं करून झाली की त्यांना मारते. हर्ष, तुझ्यासुद्धा खोलीत घुसली होती ना? हर्ष म्हणतो हो, ही माझ्या घरी आली होती. काय तर कारण, हिच्या बहिणीचं कारण घेऊन. काहीही कारण नव्हतं, पोलिसांनी मला सोडलं. हिच्या बहिणीच्या डोक्यावरतीच परिणाम झालाय तर पोलीस तरी काय करतील? आणि ही माझ्याकडे आली होती स्वतःच्या बहिणीचं हे करण्यासाठी आणि मला मारण्यासाठी, आणि मला मारलं मारलं आणि निघताना तिचा मोबाईल मी छोटा पाहिला होता आणि तोच छोटा मोबाईल मगाशी मी ज्या वेळेला इकडे आलो ना त्यावेळेला तिच्या पॉकेटमधून पडला आणि तो मी पाहिला आणि तेव्हाच मी ओळखलं की ही मुक्ता आहे, म्हणून मी सावनीला अलर्ट केलं. हे असे सगळे गोंधळ चाललेले आहेत आणि ही मुक्ता आणि हा सागर उगाचच आमच्या घरावरती नजर ठेवून आहेत. घरावरती नजर ठेवून या सगळ्यामध्ये ते आता ही कारस्थानं करतायत असं म्हणत सागर आणि मुक्ताच्या बद्दल आता खूप सारं बोललं जातं. त्यावरती सावनी सांगायला लागते, का मुक्ता, का तू का अशी माझ्यासोबत वागत आहेस? का माझ्या घरच्यांना माझ्यापासून तोडत आहेस? का हे सगळं करत आहेस? असं म्हणत ती आता मुक्ताला बोलते. मुक्ता म्हणते, किती खोटं बोलशील? सावनी म्हणते, तुला असंच वाटणार ना की मी खोटं बोलत आहे म्हणून. यावरती मुक्ता म्हणते, हो तू खोटंच बोलतेस, तू कशा प्रकारची आई आहेस ते काही मला माहिती नाही आहे का? यावरती इन्स्पेक्टर साहेब तिकडे आलेले असतात. आता इन्स्पेक्टर साहेबांना तिकडे पाहिल्यावरती मग मात्र धक्का बसतो तो म्हणजे मिहीरला. मिहीर म्हणतो, हे काय आहे सावनी, तू इन्स्पेक्टर साहेबांना का बोलवलेस? हर्ष म्हणतो, मी बोलवलंय कारण अशी घरामध्ये फ्रॉड करून राहणारी ही मुक्ता या सगळ्यामध्ये आता तिला कसं काय घरात ठेवायचं? उद्या घरामध्ये येऊन ती काहीही करू शकते. नाही नाही, मी या सगळ्यामध्ये तिला आता घरात ठेवू शकत नाहीये. आत्ताच्या आत्ता या सगळ्यामध्ये पोलिसांना हिला अरेस्ट करायला सांगा, हिला पकडून न्या बरं, असं म्हणत हर्ष आता मुक्ताला पकडून न्यायला सांगतो. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो मिहीर, काही नाहीये, कुणी कुणाला पकडून न्यायचं नाहीये, वेड्यासारखं काहीतरी करू नका, मुक्तावहिनी काही क्रिमिनल नाहीये तिला पकडून न्यायला. हर्ष म्हणतो, मग काय, दुसऱ्यांच्या घरामध्ये हे असे वेश करून घुसणं हे क्रिमिनलपणाचंच लक्षण आहे. ते काही नाही इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही हिला आत्ताच्या आत्ता घेऊन जा, असं म्हणत हर्ष आता इकडे मुक्ताला इन्स्पेक्टर साहेबांना घेऊन जायला सांगतो. त्याला थांबवत असतो मिहीर, पण इकडे लगेचच सावनी म्हणते, मिहीर तू माझा भाऊ आहेस ना, तुझ्या सई माऊला हे अशा पद्धतीने हे करते, पळवून न्यायला येते, ह्या अशा गोष्टी करते, तुला चालणार आहे का? मिहीर म्हणतो, तू डोक्यावरती पडलेस का? सईला पळवण्यासाठी मुक्ताला काही करायची गरज नाही. सावनीला आता सई इकडे मुक्ता सांगायला लागते, किती ग खोटारडी आहेस तू, मी कधीतरी सईच्या बाबतीत असं काही करेन असं वाटलंच कसं तुला? त्यावरती सावनी म्हणते, ते काही नाहीये, मला हिच्यापासून धोका आहे, हिला आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाका, असं म्हणत ती आता मुक्ताला जेलमध्ये टाकण्यासाठी सांगते. मुक्ता म्हणते, तुझ्या कारस्थानाचा पर्दाफाश केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही सावनी, असं म्हणत ती जाता आता चॅलेंज देते. बिचारी सई रडत असते. बरं आता मुक्ताला जेलमध्ये घेऊन जाण्यात येतं. ज्या वेळेला मुक्ताला जेलमध्ये नेण्यात येतं, सई चिडलेली असते. चिडलेली सई या सगळ्यामध्ये सावनीला सांगते, तू माझी मम्मा नाही आहेस, तू या सगळ्यामध्ये आता माझी मम्मा नाही आहेस, माझी मम्मा फक्त आणि फक्त मुक्ताईच आहे.
मला जमेल असं मला वाटत नाहीये, असं म्हणत.
मी मुक्ताईलाच फक्त आई म्हणणार आहे, मी तुला कधी कधी आई म्हणणार नाही, असं म्हणत सावनीला या सगळ्यामध्ये मीडियाच्या समोर इकडे सईने एक्सपोज केलेलं असतं. त्याच्यातच आता इकडे मुक्ता सांगत असते, हे बघा, मी माझ्या मुलीला भेटायला तिकडे जात होते आणि त्याच्यामध्ये काही मी क्रिमिनलपणा केलेला नाही आहे किंवा कोणतंही मी काही केलेलं नाही आहे, मला सोडा, मला माझ्या बाळाला भेटू दे. यावरती आता इकडे सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, वेश बदलून जाण्यामध्ये कसला आलाय मोठेपणा, ते काही नाही, तुम्ही इथेच राहणार. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, मी पण बघते माझ्या बाळापासून मला कोण लांब नेऊ शकतं, असं म्हणत मुक्ता चिडून आता इन्स्पेक्टर साहेबांनाच धमकी देते. मुक्ता सईपर्यंत कशी पोहोचणार हे येणाऱ्या भागातच कळणार.